नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी कल्याण विकास फाउंडेशन व तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर यांचे आयोजन दिनांक दोन जून रोजी अभिनव विद्यालय पारनाका येथे आयोजित करण्यात आले. जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाकरस आणि कल्याण विकास फाउंडेशन अध्यक्ष.
जुने कल्याण मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा हे प्रथा नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत शास्त्र दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या दाखले वाटप शिबिरात स्थानिक वास्तव्य दाखला, डोमासाईल दाखला, उत्पन्नाचा दाखला अशा अनेक दाखले एकाच जागेवर नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सध्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनसाठी लागणारे दाखले यासाठी त्यांना तहसील कार्यालयात फेरे मारावे लागतात. त्यांचा वेळ वाचवण्यासाठी आपण या दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला. यावेळी तहसील कार्यालयाचे योगेश पुराणिक, भास्कर पाटील, सेतू विभाग कार्यालय शरद बनसोडे, रियाज तांबोळी, अरुण पाटील, जुना कल्याण मंडळ अध्यक्ष अमित द्याकरस, जुना कल्याण मंडळ अध्यक्ष कल्याण विकास फाउंडेशन अध्यक्ष हेमलता नरेंद्र पवार, जुना कल्याण मंडळ सरचिटणीस विवेक वाणी, शैलेश सातवी, जमशेद खान, किशोर म्हस्के, वैशाली परदेशी, किशोर खैरनार, राजेश रंजक, प्रवीण हेंद्रे, दीपा शहा, गणेश काळन, विशाल जाधव, रवी गुप्ता, श्री देवस्थळी, एस एम जोशी, राजे देसाई आदी मान्यवर कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल ह्या एका खिडकी खाली आणून तहसीलदार कार्याकडे जो तहसील कार्यातून जो वेळ लागतो आणि लवकर त्यांना गोष्टी उपलब्ध होत नाही, त्याच्यासाठी आजचा हे शिबिर एक दिवसीय आपण इकडे भारतीय जनता पार्टी जुने कल्याण मंडळ आणि विकास कल्याण विकास फाउंडेशन तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे राबवत आहोत. सकाळपासून आत्तापर्यंत चाळीस लोक इथे येऊन गेलेले आहेत आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत हा आकडा दीडशे दोनशेच्या घरात जाईल अशी मी आशा व्यक्त करतो. दैनंदिन दिवसामध्ये विद्यार्थ्यांना आत आत्ता जे कॉलेज आणि शाळा याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते या जून महिन्यात अतिशय त्यांना गरजेच्या असतात आणि त्यांच्या सोयीचा विचार करून भारतीय जनता पार्टी जुने कल्याण मंडळ आणि कल्याण विकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांना याचा उपयोग व्हावा आणि तहसील कार्यालयापर्यंत पोहोचण्याच्या आधी त्यांच्या जवळच्या ठिकाणी हा इथे शिबिर आपण आयोजित केलेला आहे. एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
मॅडम, काय सांगणार आहे, आज आपण इथे अभिनव स्कूलमध्ये दाखले वाटपचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल?
अ, भारतीय जनता पार्टी जुनं कल्याण शहर महिला मोर्चा तसंच कल्याण विकास फाउंडेशन शहर मंडल तर्फे हा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की अ, दहावी बारावीचे रिझल्ट नंतर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायची खूप अ, घाई असते आणि त्या काळामध्ये तहसीलदार कचेरीमधनं त्यांना जे जे विविध ऍडमिशनसाठी जे दाखले लागतात त्याच्यासाठी खूप त्यांना हेलपाटे मारावे लागतात, चकरा माराव्या लागतात, त्यांची कामं होत नाही. तर एकाच छताखाली त्यांना हवे असणारे सगळे दाखले आम्ही इथं अ, अ, लवकरात लवकर मिळावे याची ही सोय करून दिली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही अ, दहावी बारावीचे रिझल्ट लागले की घेतच असतो, की विद्यार्थी आणि काही ज्येष्ठ नागरिक असतात आणि अजून काही अ, महिला असतात ज्यांना उत्पन्नाचा दाखला वगैरेची पण गरज असते, त्याच्यामुळे त्यांची बरीचशी कामं अडलेली असतात. पण स- तहसीलमध्ये थोडासा त्यांना विलंब होतो, पण आपण त्यांना एका दिवसात हे दाखले अ, बनवून देतो आणि त्यांची कामं लवकर होतात, सुरळीतपणे पार पडतात आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी हा अ, उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. त्या त्याप्रमाणे यावर्षी देखील आम्ही हा अ, दाखले वाटप शिबिर आजचं एक दिवसीय ठेवलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.